पंचांगात नोंद होती सूर्यग्रहणाची. लवकर सूर्याला ग्रहण लागणार होतं. दिनांक 6 जानेवारी 1665, पौष वद्य अमावास्या या दिवशी सूर्याला ग्रहण लागणार होतं. येत असलेल्या सूर्यग्रहणाचा योग साधून विपुल दान धर्म करावा अशी महाराजांच्या मनामध्ये इच्छा निर्माण झाली. सूर्यग्रहणाचा दिवस जवळ येत चालला आणि महाराज आऊसाहेबांना घेऊन महाबळेश्वरला आले. सूर्यग्रहणाचा दिवस उगवला. महाबळेश्वराच्या मंदिराच्या जवळच कृष्णा, कोयना, वेण्णा, गायत्री आणि सावित्री या 5 नद्यांचा उगम होता. सर्वांची स्नान झाली आणि महाबळेश्वराच्या मंदिराच्या समोरच एक मोठा तराजू उभारण्यात आला. सूर्याला ग्रहण लागलं आणि त्याच वेळी महाराजांनी आऊसाहेबांना तराजूच्या एका पारड्यात बसवलं आणि दुसऱ्या पारड्यात भारंभार सोनं ओतलं. आऊसाहेबांची भारंभार सोन्यानं महाराजांनी तुळा केली. हे सर्व सोनं नंतर गोर गरिबांना दान करण्यात आलं.